मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यावरील पाणी गुहा गावामधील कोळसे वाबळे वस्तीवरील ओढ्यावरती आलं. यावेळी भारतीय जनता पक्षाचे युवा जिल्हा अध्यक्ष माननीय अक्षयदादा कर्डिले यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलंय. यावेळी बोलताना अक्षय कर्डिले म्हणाले की आताच्या भाजप सरकारच्या काळात माजी आमदार शिवाजीराव कर्डिले तसेच राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे या भागामधील शेतकरी सुखावला आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. गावामधील रस्त्याचे प्रश्न असतील, लाईट डीपीचे सर्व कामांचा पाठपुरावा करून मार्गी लावण्याचे आश्वासन त्यांनी दिलं आहे. निळवंडेचे पाणी अखेर शेवटच्या ओढ्यापर्यंत पोहोचण्याच्या प्रतीक्षेला आज अखेर पूर्णविराम मिळाला आहे आणि या कालव्याचा लाभ निंभेरे, तुळापूर, कानडगाव, तांदुळनेर, तांभेरे, वडनेर, कणगर, चिंचविहिरे, गणेगाव, गुहा आदी गावांना होणार आहे. आज कणगर, गणेगाव, गुहा तसेच गुहा ओढा या गावामधील एकूण अठ्ठावीस बंधारे कालव्यांच्या पाण्यानं पूर्ण क्षमतेनं भरून पाणी बाहेर ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. पाणी पूजन कार्यक्रम गुहा या ठिकाणी कोळसे वस्ती, वाबळे वस्ती या ठिकाणी पार पडलाय. पन्नास वर्षांची प्रतीक्षा प्रत्यक्षात संपली आहे. पन्नास वर्ष शेतकऱ्यांना निळवंडेच्या पाण्याची वाट बघावी लागत होती, परंतु आज नामदार विखे पाटील आणि आमदार शिवाजीराव कर्डिले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार महायुतीच्या सरकारमुळं हे काम पूर्ण होऊन प्रत्यक्षात शेतकऱ्यांना पाणी मिळालंय, याचा आनंद शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती जाणवत होता. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, उमेश शेळके, कुंदन वाचकर, मयूर गवळी, तेजस काळे, जिशान शेख, सुभाष कोळसे, बबन कोळसे, महेंद्र कोळसे, किरण कोळसे, इंद्रभान कोळसे, संजय कोळसे, दत्तात्रय कोळसे, सोमनाथ कोळसे तसेच आबासाहेब कोळसे, गणेश कोळसे, प्रकाश कोळसे, प्रभाकर कोळसे, अजय कोळसे, रावसाहेब कोळसे, हरिभक्तपरायण सरस्वतीताई कोळसे, कल्पना कोळसे, अमोल कोळसे, प्रीती कोळसे, अश्विनी कोळसे, राजेंद्र कोळसे, बाबासाहेब कोळसे, आदिनाथ कोळसे, बाळकृष्ण कोळसे, बबनराव कोळसे, भास्कर कोळसे तसेच अनिल कोळसे, बाळासाहेब वाबळे, जनार्दन कोळसे, बिभीषण कोळसे, किशोर कोळसे, राहुल कोळसे, अशोक कोळसे, बापूसाहेब कोळसे, सुनीता पानसरे, उषा कोळसे, शारदा कोळसे, सुषमा कोळसे आदी नागरिक तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते इथे उपस्थित होते.
सर्व पंचक्रोशी गुहा गावामध्ये आजचा कार्यक्रम संपन्न होतोय. आजचा दिवस म्हणजे इथले सर्व शेतकरी ज्यांना निळवंडे धरणाचं पाणी मिळतं त्यांच्यासाठी अतिशय आनंदाचा आणि सुवर्ण दिवस की गेल्या अनेक वर्षांपासून ज्या पाण्यापासून वंचित होते आणि जे पाणी बऱ्याचशा लोकांचा तर जन्मही झाल्यानंतरपासून त्यांना आजपर्यंत जे दिसलं नाही तो दिवस खरं म्हणजे आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तो क्षण संपन्न होतोय. ते म्हणजे निळवंडे धरणाचं जलपूजनाचा कार्यक्रम आज पार पडलेला आहे. यासाठी इथं मोठ्या स्वरूपात महिला, माता भगिनी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण मित्र परिवार, गुहा आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ म्हणजे ह्या धरणाचं दहा गावांना पाणी मिळतं आणि त्या गावातले सर्व शेतकरी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि आजचा दिवस म्हणजे एक वेगळा आनंद इथं आता आपण पाहतो की एक प्रत्येकाच्या तोंडावरती एक वेगळा आनंद दाखवतोय, कारण की कधीच भूतो ना भविष्य झालेली गोष्ट आज पूर्ण झालेली आहे की आतापर्यंत पाणी भरपूर वेळेस आलं पण शेवटपर्यंत शेवटच्या तलावापर्यंत काही पाणी पोचलं नाही. पण यावेळी आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व आपले जलसंपादन मंत्री नामदार विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज शेवटच्या तलावापर्यंत पाणी पोचून ओव्हरफ्लो झालेलं आहे. या गोष्टीचा फार आनंद आहे आणि निश्चितपणे एवढा विश्वास व्यक्त करतो आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या वतीने की इथून पुढच्या काळामध्ये गुहा आणि पंचक्रोशीतील हे आपले सर्व गावं ज्यांना निळवंडे धरणाचं पाणी आहे त्यांना कधीच वंचित रा रा राहायची गरज पडणार नाही आणि भविष्यात असाच आनंद जसा आज आपण साजरा करतोय भविष्यात असेच आनंदी सर्व शेतकरी इथले राहतील आणि यासाठी आम्हाला जे जेवढे प्रयत्न करावे लागतील आम्ही ते सगळे शंभर टक्के पूर्ण करू. कारण की गेल्या अनेक वर्षांपासून गेल्या मागच्या पाच वर्षात बरेचसे कामं हे प्रलंबित राहिलेत, तर भविष्याच्या काळामध्ये येणाऱ्या पाच वर्षात एकही काम शिल्लक आपण ठेवणार नाही. इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न असू, विजेचा प्रश्न असू, रस्त्याचे प्रश्न असू, हे सगळे प्रश्न आमदार कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आपलं राज्यामध्ये सरकार आहे, सरकारच्या माध्यमातून आपल्याला सगळे कामं पूर्ण झालेले बघायला मिळते आणि एवढा विश्वास या निमित्तानं देतो. आणि असंच आनंद आपण या पाण्याच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची वाटचाल आपली विकासाकडं ही चालू आहे, तर असाच आनंदाची वाटचाल भविष्यामध्ये चालू राहील. या निमित्तानं आमदार कर्डिले साहेबांच्या वतीने इथल्या सर्वच शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना मी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.